अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी, शरद पवारांनी गेम केलाच. शरद पवार हे गेम चेंजर आहेत यात काही वादच नाही. कुणाला कधी उचलून घ्यायचं आणि कधी आपटायचं ते वेळेला आणि एकदम तंतोतंत ठरवणारा माणूस म्हणजे शरद पवार. आता अजित पवार हे पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणात अडकलेले असतानाच शरद पवारांनी आपले प्यादे बाहेर काढलेत. शरद पवार यांनी यावरून भाजपवर सडकून टीका केली आहे. पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल झाला नाही हे देवेंद्र फडणवीसांना विचारा असे शरद पवार बोललेत आणि त्या एका वाक्याने सगळे सूत्र फिरले गेले. आता पाहूयात नेमकं घडलंय काय. नमस्कार, मी रेश्मा आणि तुम्ही पाहताय जनता आवाज डिजिटल. अजित पवार यांची आता पुन्हा एकदा राजकीय कोंडी करण्यात आली आहे. सुरुवातीला अजित पवारांचा सिंचन घोटाळा आणि आता पार्थ पवार यांचा जमीन घोटाळा प्रकरण, तरीही अजित पवारांवर चौकशी का नाही? त्याचबरोबर पुण्याचे पालकमंत्री असलेल्या अजित पवारांना स्वतःच्याच घरात होत असलेला 300 कोटींचा व्यवहार माहीत नाही का? आणि जर अजित पवार म्हणतात की व्यवहार झालेलाच नाही तर मग रद्द काय करणार, असे सगळेच प्रश्न समोर येत आहेत. त्यामुळे आता पार्थ पवारांना पाठीशी घालून देवेंद्र फडणवीस चूक करतायत का असा प्रश्न निर्माण होतोय. सध्या भाजपमध्ये फडणवीस यांची एक हाती सत्ता असली तरी त्यांनाही पक्षाच्या विरोधात जाऊन अजित पवार यांना वाचवण्यासाठी काही मर्यादा आहेत आणि त्या मर्यादा आता संपताना दिसतायत. त्यामुळेच आता अजित पवार यांच्या राजीनाम्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत असा दावा करण्यात येतोय. अशातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या प्रकरणात गंभीर आरोप करताना दिसून येत आहेत. या जमीन व्यवहार प्रकरणात चौकशीसाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे असे अजित पवार यांनी सांगितले. मात्र पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असताना आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा तेच असताना ही कमिटी चौकशी करू शकेल का? यामुळेच माझी पहिली मागणी आहे की अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदापासून ते पालकमंत्री पदापर्यंत ताबडतोब राजीनामा द्यावा असे अंजली दमानिया यांनी स्पष्ट केले. आणि जर खरंच असं झालं तर अजित पवारांकडे दोनच पर्याय शिल्लक आहेत. पहिलं म्हणजे सत्तेत राहून चौकशी चालू राहू देणं आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करणं, आणि दुसरा पर्याय आहे तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत तात्पुरता राजीनामा देणे आणि तेवढ्या वेळात स्वतःला निर्दोष सिद्ध करून लोकांच्या मनात आपली जागा पुन्हा निर्माण करणे. मात्र आता प्रश्न असा निर्माण होतोय की ऐन निवडणुकीच्या म्हणजेच ऐन मोक्याच्या वेळी अजित पवार आपलं पद सोडतील का? आणि भाजप तरी अशा वेळी अजित पवारांना डावलणार का? कारण अजित पवार आणि त्यांचा पक्ष हा जरी भाजपचा मित्रपक्ष असला तरी पण सोबतच निवडणुकीसाठी भाजपला सुद्धा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची गरज आहे. त्यातच सुप्रिया सुळे यांनी देखील पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्याप्रकरणी प्रतिक्रिया दिल्यात.
यावेळी बोलताना त्यांनी पार्थ असं करणारच नाहीत हाच पक्का पुरावा म्हणून समोर आणलाय. त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे राजकारणात पवार हे फक्त लोकांना दाखवण्यासाठी वेगळे आहेत, मात्र आतून एकच आहेत ही टीकांची झोड उठत होती. त्यामुळेच की काय हे प्रकरण पुन्हा सावरण्यासाठी शरद पवार यांनी मी सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याशी सहमत नसल्याचे विधान केले, ही सुद्धा शंका व्यक्त केली जाते. आता या प्रकरणात पुढे काय होतंय याची माहिती आम्ही तुम्हाला देतच राहू. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका.